shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 23 सप्टेंबर वार मंगळवार आणि या दिवशी नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशी दुसरी माळ असून दुर्गा देवीच्या दुसऱ्या रूपाची पूजा केली जाते. दुर्गा देवीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी ओळखली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातात माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी या दोन्हींची प्राप्ती होते. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपाचरण केल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. देवीच्या कठोर तपश्चर्येने महादेव शंकराला प्रसन्न करून घेतले. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभ आशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होते. या दिवशीचा रंग असणार आहेत लाल रंग, नैवेद्य साखर किंवा फुटाणे. या दिवशीची माळ असणार आहे पांढरी फुले, अनंत, मोगरा, चमेली किंवा तरक फुलांची माळ. या दिवशीचा मंत्र असणार आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तसेच नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असून प्रत्येक दिवसाला एक विशिष्ट प्रकारचं महत्त्व दिलं जातं, म्हणून या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आपल्याला उद्या या नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या घरामध्ये घट असो किंवा नसो तरीही तुम्हाला 1 रुपया नाण्याचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. या एका ठिकाणी तुम्हाला हे 1 रुपयाचे एक नाणे ठेवायचे आहेत. यामुळे पैसा, सुख, संपत्ती सर्व काही प्राप्त होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल. तर हे 1 रुपयांचे नाणे कुठे ठेवायचे आहेत, हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. प्रत्येकाने हा उपाय उद्या नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आवर्जून करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरीही हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. कारण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरात आपली कुलदेवी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते.
त्यामुळे या दिवसांमध्ये आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचं, त्या सेवेचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणून जर तुमच्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येत आहे किंवा कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा आपलं खूप महत्त्वाचं काम असतं आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्न करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतात तर तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश जे आहे तर ते मिळत नाही. आणि म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुमचं प्रत्येक काम हे देखील पूर्ण होईल. तसेच तुमच्या घरामध्ये काही समस्या असतील, मुलांची प्रगती होत नाही, मुलं हट्टीपणा करतात किंवा घरामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, कोणतंही शुभकार्य हे घरामध्ये निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, त्यामध्ये वृद्धी होत नाही, तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. या दिवशीचा रंग लाल रंग आहे, म्हणून तुमच्याकडे लाल रंगाचे वस्त्र असतील तर आवर्जून ते तुम्ही परिधान करा, कारण प्रत्येक रंगाला धार्मिक असं महत्त्व आहे आणि म्हणून तुम्ही हे वस्त्र जे आहे तर ते परिधान करायचे आहेत. नसेल लाल रंगाचे तर काळा रंग सोडून तुम्ही कोणत्याही रंगाचं वस्त्र हे परिधान करू शकता. यानंतर तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असेल तर घटाला माळ पाणी करायचं आहे, नैवेद्य आरती करायची आहेत आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना नसेल तर तुमच्या देवघरातील देवांची तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहे आणि देवघरामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घटस्थापना केलेली असेल तर घटासमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. 1 रुपयाचं नसेल तर मग तुम्ही 5 रुपयांचं नाणं देखील घेऊ शकता. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हे नाणं जे आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हाताच्या 5 बोटांमध्ये जेवढं कुंकू बसेल तेवढं कुंकू तुम्हाला हातात घ्यायचं आहे आणि आपल्या 5 बोटाने कुंकू जे आहे तर ते तुम्हाला त्या 1 रुपया नाण्यावरती अर्पण करायचं आहे किंवा 5 रुपयाचं नाणं असेल तर त्याच्यावरती अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला ज्या नाण्यावरती तुम्ही कुंकू अर्पण केलेलं आहे तर त्या कुंकूवरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईनसुद्धा तुम्हाला द्यायच्या आहेत. जसं स्वस्तिक तुम्हाला काढता येईल तसं स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. स्वस्तिकचा आकार काढायचा आहे.
आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला 108 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, तर या मंत्रास तुम्हाला पठण करायचं आहे. या मंत्राने आपली कुलदेवी जी आहे तर ती प्रसन्न होते. आणि जर तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही ओम श्रीं महालक्ष्मी नमः, ओम श्रीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर हे नाणे तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा घटाजवळ राहू द्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते नाणे उचलून घ्यायचे आहेत आणि आपल्या पर्समध्ये ठेवायचे आहेत. ते नाणे आपल्याला कधीही खर्च करायचे नाहीत, म्हणून अशा ठिकाणी ठेवा की ते आपल्या हातून चुकून खर्च होणार नाहीत. हे नाणे जे आहेत तर ते तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करेल आणि यामुळे तुम्हाला कधीही आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या येणार नाहीत. किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही हे 1 रुपयाचं नाणं ठेवू शकतात, कारण त्यावरती आपण सेवा केलेली असते, ते सिद्ध झालेलं असतं आणि त्यामध्ये एक दैवी शक्ती असते. यानंतर जे कुंकू त्या नाण्यावरती आपण अर्पण केलं होतं, त्यावरती स्वस्तिक काढले होते, तर ते कुंकू तुम्हाला एका डब्बीमध्ये भरून ठेवायचे आहे. त्याचा टिळक हा प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये कपाळावरती तुम्हाला लावायचा आहे आणि दररोज तुम्हाला 9 दिवस ते कुंकू जे आहे तर ते आपल्या कपाळी आणि घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळावरती तुम्हाला आवर्जून लावायचं आहे. यामुळे देवीचे, कुलदेवीचे आपल्याला शुभ आशीर्वाद जे आहे तर ते प्राप्त होतात. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या, अडचणी, अडथळे सुरू आहेत तर ते सुद्धा दूर होत असतात. तर हा एक अतिशय साधा आणि सोपा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी करायचा आहे. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी हा उपाय करणं शक्य झाले नाही तर मग तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये हा उपाय कधीही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.